सुस्वागतम, सुस्वागतम. रसिक प्रेक्षक हो, नमस्कार. गजाननाचा स्तवन करू, श्री सातेरी देवी व घोडामेश्वर देवाला वंदन करू, रंगदेवतेला नतमस्तक होऊ आणि रसिक प्रेक्षकांना मानाचा मुजरा करू. वर्ष पद्धतीप्रमाणे तरुण हौशी नाट्य मंडळ भटवाडी सहर्ष सादर करीत आहोत. सौ हेमा जितेंद्र पांचाळ लिखित दोन अंकी सामाजिक विनोदी नाट्यपुष्प प्रेम करा रे प्रेम करा, प्रेम करा रे प्रेम करा, प्रेम करा रे प्रेम करा. दिग्दर्शक वैभव नाईक, सहाय्यक दिग्दर्शक नितीन मयेकर आणि संदेश पेडणेकर, संगीत दिग्दर्शक सुनील आगारवाडेकर, तबला बाबाजी पेडणेकर, ध्वनी संकलन गौतम गावस, रंगमंच प्रकाश योजना तळेश्वर रंगमंच मये गोवा. पात्र परिचय: बाबासाहेब कृष्णा पेडणेकर, घोरपडे कृष्णा ओझे, किरण ओझे, मोहन शैलेश वरक, बाळू रुपेश वझरकर, गोट्या यश मयेकर, पद्या सागर मयेकर, अँथोनी सुनिल पाडेलकर, मोहित रामकृष्ण सिद्धये, प्रिया सुंदरी सुख या तिहेरी भूमिकेत दीक्षा वेंगुर्लेकर, व्यवस्थापक भटवाडी ग्रामस्थ. सहर्ष सादर करीत आहोत दोन अंकी सामाजिक नाट्यपुष्प प्रेम करा रे प्रेम करा, प्रेम करा रे प्रेम करा, प्रेम करा रे प्रेम करा. धन्यवाद.
Hello.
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 Good morning dear, कसा आहेस तू?
कोण कोण आपण?
काय करतोस?
कोण कोण तू?
अय्या, तू मला ओळखलं नाही? मी राधा बोलते. केव्हापासून मी तुझी वाट पाहते, पण तू अजून घरीच आहे. ए, लवकर ये ना.
ये ना? अगं कुठं?
नेहमीच्या ठिकाणी. असं रे काय विचारतोस मोहन?
अगं मी मोहन नाही, मोहितचा भाऊ मोठा मोहित आहे मी.
अय्या!
अगं अय्या नाही, भैया भैया. सकाळपासून संध्याकाळपर्यंत येणारे हे सर्व बोल मोहनच्याच नावात आहे. अरे यांना कसा कंटाळा येत नाही? बाबा यायच्या वेळी वेळ त्यांचे फोन बंद होतात. केव्हा सुधारणार आहे हा आमचा मोहन? देव जाणे रे, देव जाणे.
लगीन झाल्याशिवाय नाही सुधारते.
हे बाळू, अगोदर मला चहा घेऊन ये बघू.
आता आणतो सांभाळो.
पत्र पत्र कुणाचं? आणि ते सुद्धा पोस्ट पेनच्या पेपरावर आहे. पेपरवाल्याने घरातच टाकलं वाटतं. वा, छान सुगंध येतो. काय सुहासित अंदर अत्तर लागलं वाटतं. हे वा, काय सुगंधित वास येतोय बघा. प्रेम पेत्रच असावं. मोहित नावाचं नसून माझ्याच नावाचं आहे. प्रिय प्रिय मोहित, मी नेहमी तुला भेटण्याचा प्रयत्न करीत असते आणि तू नेहमी माझ्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करीत असतो. फोन केला तर रॉंग नंबर सांगतो. आज मी तुला भेटल्याशिवाय राहणार नाही. माय डिअर, तू स्वतःला जर ब्रह्मचारी समजत असतील तर एक गोष्ट लक्षात ठेव, तू विश्वामित्रासारखा तटस्थ राहशील तर मी तुझी मेनका होऊन तुझ्या मजनू करून सोडीन. मला माहीत आहे तू नेहमी सारखं माझं पत्र फाडून फेकून देणार. मोहित, तरीही तुला विनंती करतो, निदान आज संध्याकाळी तू मला प्रेम गल्लीच्या बागेत येऊन भेट. आला नाही तर मी तुझ्या घरी येईन. Please my sweetheart Mohit darling, ये ना. मी तुझी वाट पाहिन, तुझी सुंदरी. शी, वाट लावी की वाट पाहिन? अरे ही निदान निदान धमकी आहे की विनंती आहे? न्यायालयात आहे कोणी? अरे कॉलेजात आल्यापासून सारखी सतावते.
अरे अरे मारुती राया, या प्रेमाच्या भानगडीत मला पाडू नकोस रे बाबा. तिला इकडे यायला देणार नाही आणि मी तिकडे जाणार नाही. नको नको, ह्या सुंदरीचा फोन असेल, हा अगदी सतत. हॅलो, रॉंग नंबर आहे, रॉंग नंबर आहे. अरे हे बालू, चहा तयार झाला का?
दिलं दिलंय साहेबांनो, मी घेऊन दिलंय. घ्या घ्या, ही घ्या. काय बघता बघता मोहन साहेबा विचारता हा? मोहन साहेब गेलो गेलो तर बागेत घोरपडेच्या राधेबरोबर कोणी बघला
अरे मॉर्निंग वॉकला रे, मॉर्निंग वॉकला गेला असेल.
आता
अरे मोहनला सांग आज बाबा येणार आहेत म्हणून. निदान बाबा येण्याच्या अगोदर तरी अभ्यासाला बैस म्हणून सांग.
बरा बरा.
अरे आणि घर साफ करायला विसरू नकोस म्हणजे झालं.
आता ता काय सांगायचं लागताला, तुम्ही घेऊनच या बाबासाहेबला, तोवर मी चांगला घर कुलीन करून ठेवतोय.
अरे बाबा कुलीन नाही रे, कुलीन म्हणजे स्वच्छ करून ठेव, स्वच्छ.
स्वच्छ स्वच्छ म्हणजे कलीन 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 करून ठेवते हो.
आता 12 वाजेपर्यंत तरी आम्ही येऊ, तोपर्यंत तू जेवण तयार कर.
असं कसं म्हणता साहेबांनो, मालक गेल्याशिवाय मी कसं जेवू?
अरे जेवण तयार कर म्हणजे तयार जेवण करून ठेव असं सांगितलं मी तुला.
असं म्हणता. बरा असं बरा.
आणि हो, मोहनला अभ्यास करायला सांगायला विसरू नको.
सांगतोय सांगतोय हो साहेबा, सगळं सांगतोय. त्यांका पुस्तक घेऊन बसांक नाही, त्यांका पोरीचो हात हातात घेऊन बसांक वया. मोहन साहेब म्हणजे आक्षी नावाप्रमाणे मोहन आहे. त्यांच्या उलट आमचे मोहित साहेब साक्षात ब्रह्मचारी म्हणा वया त्यांका. आणि आमचे बाबासाहेब म्हणजे आमचे मालक बाबासाहेब रघुनाथ पंत मालवणकर शिस्तीचो सामको कडक माणूस हा. आता काय करूया, बाबासाहेब इतलो आणि मगीर कामाच कामा पडटली. तो तरी मी टेप लावन वायट नाचान घेवया कसा घेवन येतोय आणि मी टेप लायतोय, येतोय येतोय, टेप लावया आणि नाचान घेवया कसा. चल्ला तुझा करपडला लिंबर मेल्या पद्या, एकच कायदा कर, एक तरी पॅन्ट तरी वयर कर आणि नाचान तरी घे. मेल्या पद्या.
बाळ्या, माझ्या कपड्यांना नाव ठेवायचं नाही हा. जा मोहनला जाऊन सांग तुझा लंगोटी यार आलाय म्हणून.
ए लंगोटी, दिसा तुझी गोटी. तुमचे लंगोटी यार गेले घोरपडेच्या नंदनवनात नोट कधी लावताय.
काय ना, आता माझा लव्ह लेटर कोण लिहून देणार?
म्हणजे तू सकाळी सकाळी मोहन साहेबाकडून लो लेटर लिहून दिलं.
हो.
मेल्या पद्या, एवढं मोठं घोडं झालं आणि तरी तुका लिहून येईना ना लो लेटर.
अरे लिहिता येतं रे बाळ्या, पण लिहिताना बोलता येत नाही आणि बोलताना लिहिता येत नाही. अरे मला दोन्ही कामं एकदम जमत नाही रे.
जल्ला पोरा तुझा करपटला लिव्हर का? मग तुका ऐकून तरी येता मा.
हो हो.
मगे मी सांगतोय तुका तसा ली लो लेटर.
अरे लो लेटर नाही रे, लव्ह लेटर.
दास. जर मी तुका लो लेटर लिहून दिला जाल्यार तू म्हाका काय दितलो?
हा, तू जर मला लव्ह लेटर लिहून दिलं तर मी तुला काय देऊ?
काय काय
काय?
वहिनीने तळलेला बांगडा देतो तुला आणि कोंबड्याचा रस्सा चकणा म्हणून दे.
बांगडो हे मेल्या पद्या, हळू बोल हळू बोल. ह्या जर मालकांनी ऐकला जाल्यार म्हाका कामावरून लात मारून धांवून घालतले. केन्ना केन्ना इकडे घेते रे, पण बी तूं म्हाका भायरो करतले. असं दे, मी तुका असा लिहून दिता लव लेटर. चल चल सांग सांग तुझं नाव त्या गार्डन पॅन्टचा. सांग सांग गार्डन पॅन्टचा नाव सांग.
अरे तुझ्या सांगण्याची जर सुरुवात अशी असेल तर शेवट कसा असेल?
काय म्हणता मेल्या तू फिनी फिनी हसतय कित्याक?
अरे गार्डन पॅन्टचा नाही रे, गार्डन गर्लफ्रेंड, गर्लफ्रेंड.
काय असता? चल चल नाव सांग माका तुझ्या तिचा. मेलो लाजता लाजता मेल्या पॅन वयतो मेलो लाजता. पयली तुझी पॅन्ट सांबाळ आणि म्हाका नाव सांग बघूया तुझ्या तिचा मैत्रिणीचा. सांग सांग. मेल्या तू कॉलेजात असोच करतय, पॅन्ट सांबाळटा काय चेडवाच्या फाटल्यान जातोय रे?
मी दोन्ही कामं एकदम बरोबर करतो.
जल्ला मारा तुझा करपटला लिवरचा. मेल्या ही तुका दोन्ही एकदम कामात जमत आणि लिहून वाचून जमता नाही. आणि आणि कॉलेजात काय करतोय कापी?
मी कॉपी करेन आणखी काय पण करेन, तुला काय करायचं आहे रे? एक मित्र म्हणून तुला सांगायचं असेल तर सांग, उगाच शायनिंग मारू नकोस, नाहीतर मी टाकतो सर.
अरे अरे मेल्या थांब रे पद्या, थांब रे पद्या. तू माझा मित्र म्हणून वाईट गंमत केली. असा काय रागवतो? हय्ये हय्ये हय्ये. चल चल नाव सांग बघूया तुझ्या तिचा.
प्रमिला बबन साळसकर.
काय रमीला?
अरे रमीला नाही रे, प्रमिला, प्रमिला.
नाचता नाचता. चल चल सांग पुढे सांग काय लिहू तर.
लाडके प्रमिले.
लाकडी रमीला,
अरे लाकडी नाही रे, लाडकी प्रमिला.
लाडकी प्रमिला. सांग सांग चल पुढे सांग.
माका उठता बसता खाता पिता उठता बसता तुझी आठवण येता.
चल चल झाला हैसर आता सायन कर. तुझो लाडको पदव. चल चल.
प्रदीप महादेव कोळी.
मेल्या पद्या, मेल्या पद्या वाचायचा नाही, वाचायचा नाही म्हणून पहिल्यांदा सांगितलं होता काय ना, वाचायचा नाही.
Sorry sorry.
आता माका हयसर खूप खूप भले कामां आसा. हयसर मी घर साफ करतोय आणि ह्या तुझा पोतू तुझ्या रमीला दितय.
बरो बरो, भैयाला सांग मी येऊन गेलो म्हणून.
बरं बरं, सांगतोय सांगतोय.
आणि माझं पत्र रमीलाला दे, नाही तर त्या रमीलाला देशील.
बरं बरं, सांगतोय सांगतोय सगळं पत्र दितय.
साला या बाळाशिवाय घरात दुसरा कोणीच नाही वाटत. ये टाइम सही है, उसको भी बोल के आया है अब. काम भी हो गया और टाइम भी साथ है.
कमी कमी इलो इलो. हॅलो, कोण बोलता? हॅलो हॅलो, कोण बोलता? हा नाही नाही, मोहित साहेब नाही घरात, ते गेले बाहेर.
गाढवा गाढवा, मी मोहितच बोलतोय.
हो तुम्ही हो साहेब, सारी सारी मिस्टेक झाली.
बाळू, मोहन आला का घरी?
कमी ते गेले जॉगिंग वॉकला.
बरं बरं, आज गाडी उशिरा येणार आहे, तू मोहनला घरी बोलव. गाडी आली की मी बाबांना घेऊन येतो म्हणून.
ओके ओके, चिऊ चिऊ.
अरे जीव नाही रे, सीयू सीयू.
बारा बारा, thank you thank you. येवला वाटतं फोन. झल्ला इसारलंय. फोन येऊच्या पयली कसलो तरी आवाज इलेलो. हा, टेप रिकॉर्ड पडली वाटता. असो, जसा बाबासाहेबांच्या घरात येऊचा कोणाक डॅरिंग जावचा ना, आणि जो डॅरिंग करेल तो मरेल. बरा बरा, कामा असं येतोय.
सॉरी दादा, आज मी जरा जोरातच घेतली, पण खरं सांगू दादा, मी तुझ्यावर ना फार प्रेम करतो, फार प्रेम करतो, फार प्रेम करतो. स्वप्न तुझा प्रेम जरा एक दिन रात, स्वप्न तुझा प्रेम जरा एक दिन रात, रडून रडून झाले सगळे तुझ्या तुझ्यात, रडून रडून झाले सगळे तुझ्या तुझ्या. तुझ्यात रंगलो मी रंगलो ग साजणी, तुझ्यात रंगलो मी रंगलो ग साजणी, मी ग तुझा राजा झालो तूच माझी राणी, मी ग तुझा राजा झालो तूच माझी राणी, रडून रडून झाले सगळे तुझ्या तुझ्यात, रडून रडून झाले सगळे तुझ्या तुझ्यात. कळलेच नाही कधी गुंतलो तुझ्यात, कळलेच नाही कधी गुंतलो तुझ्यात, फुलामध्ये फुलले सगळे तुझीच फुलात, फुलामध्ये फुलले सगळे झाले सते स्वप्नात देते, स्वप्नात देते मजला येई दिन रात. अगं पण राधा, भैयाचं लग्न झाल्याशिवाय आपलं लग्न कसं होणार? भैया कुठल्या मुलीच्या प्रेमात पडणार नाही, पण नाही म्हणून चालेल कसं? भैयानं कुठल्या ना कुठल्या तरी मुलीच्या प्रेमात पडायलाच हवं. त्याशिवाय बाबासाहेब मालवणकरांच्या मोहनला घोरपड्याची राधा मिळणार कशी? पण राधे, आपल्या अभ्यासू किड्यावर म्हणजे आपल्या भैयावर प्रेम करणार कोण? अरे हा, आपल्या कॉलेजमधली ती नवीन मुलगी सुंदरा, ती तर आल्या दिवसापासूनच भैयाच्या मागे लागलेली आहे. ती जर खरंच भैयावर प्रेम करत असेल तर मी सांगेल ते नक्की करेल. या सुंदरीला वहिनी बनवल्याशिवाय मी राहणार नाही. आत्ताच जाऊन तिला भेटतो आणि घरी पाठवतो. चांगल्या कामात विलंब बरा नव्हे. आता चहा पितो आणि होणाऱ्या वहिनीला आणायला जातो. बाकीची विधी आल्यानंतर. बाया, ए बाया, माझ्यासाठी टका चहा कर.
आता
तोपर्यंत मी कपडे बदलून येतो.